1950च्या दशकात Karnataka च्या जंगलात एक राक्षस राहत होता, ज्याच्या नावाने लोक थरथर कापायचे. हा राक्षस माणूस किंवा भूत नव्हता, तर एक अस्वल होता, ज्याने मैसूर आणि आसपासच्या भागात थैमान घातलं होतं. या अस्वलाने अनेकांचे जीव घेतले आणि गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. म्हणून लोक त्याला राक्षस आणि सैतान म्हणू लागले होते. त्याच्याबद्दल अनेक कथा पसरल्या होत्या. त्यातली एक म्हणजे अस्वलाच्या मानेवर केनचं निशाण होतं. केन हा आदम आणि हव्वाचा मुलगा होता. बायबलनुसार केनला त्याच्या भावाला मारण्याच्या गुन्ह्याबद्दल देवाने शाप दिला आणि तेव्हापासून त्याच्या शापाचं हे चिन्ह चिकटलं. हे चिन्ह त्या अस्वलाच्या मानेवर होतं. कोण होता अस्वल आणि त्याचा अंत कसा झाला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. या गोष्टीची सुरुवात होते Karnataka च्या अरसीकेरे तालुक्यातून, जिथे 1950च्या दशकात एका सुनसान जंगलातून त्या काळातील भारतातील प्रसिद्ध शिकारी केनेथ अँडरसन शिमोगा येथे चालला होता. अँडरसन ब्रिटिश इंडियाच्या काळापासून भारतात राहत होता आणि दक्षिण भारतात जिथे जिथे नरभक्षक प्राण्यांचे हल्ले व्हायचे तिथे त्याला शिकारीसाठी बोलवलं जायचं. शिमोगाला जाताना त्या रात्री त्याची गाडी अचानक जंगलात बंद पडली. आजूबाजूला कोणीही नव्हतं आणि अंधार पडू लागला होता. तेव्हा त्याला अंधारातून कंदील घेऊन जाणारा एक माणूस दिसला. तो त्याच्या गाडीजवळ आला. त्याचं नाव होतं आलम बख्श. तो एका छोट्या झोपडीत आपल्या कुटुंबासोबत राहायचा आणि तिथल्या धार्मिक स्मारकाची देखभाल करायचा. आलमने अँडरसनला गाडी दुरुस्त करण्यासाठी मदत केली आणि जवळ असणाऱ्या आपल्या झोपडीत नेऊन चहा पाजला. यानंतर दोघांमध्ये चांगली मैत्री झाली आणि आता जेव्हा जेव्हा अँडरसन त्या भागातून जायचा तेव्हा तो आलमला भेटण्यासाठी थांबायचा. पुढे 1.5 वर्षानंतर बेंगलुरूच्या एका पबमध्ये अँडरसनला त्याच्या मित्राकडून अरसीकेरे परिसरातल्या एका हल्लेखोर नरभक्षक अस्वलाबद्दल समजलं, ज्याने अनेक लोकांचा जीव घेतला होता. त्यावेळी अँडरसनने याकडे फारसं लक्ष दिलं नाही. आता योगायोग म्हणा किंवा काही, पण काही दिवसानंतर अँडरसनला आलमकडून एक पत्र आलं होतं, जे उर्दूत लिहिलेलं होतं. अँडरसनला उर्दू येत नव्हती, पण त्याला पत्रातील एक शब्द कळाला, तो होता अस्वल. मित्राने सांगितलेली अस्वलाची गोष्ट अँडरसनला माहिती होती, म्हणून अँडरसनला कळून चुकलं की आलम संकटात आहे. तो लगेचच आपली विंचेस्टर रायफल, एका बॅगेत कपडे आणि टॉर्च घेऊन आलमच्या घरी पोहोचला. तिथे त्याला कळालं की आलमच्या 20 वर्षीय मुलावर एका आठवड्यापूर्वीच अस्वलाने हल्ला केला होता. जेव्हा तो रात्रीच्या वेळी घरातून बाहेर पडला तेव्हा झोपडीपासून काही अंतरावरच अस्वलाने त्याच्यावर हल्ला केला. त्याला अस्वलाने आपल्या नखांनी फाडलं आणि त्याच्या मानेवर सुद्धा जखमा केल्या होत्या. कसा तरी आलमचा मुलगा या जखमी अवस्थेत घरी पोहोचला, पण जखमा इतक्या खोल होत्या की झोपडीच्या दारापर्यंत पोहोचता त्याचा मृत्यू झाला. या घटनेने अँडरसनला हादरवलं. त्याने ठरवलं की या अस्वलाला शोधून संपवायचं. त्याच रात्री तो जंगलात निघाला आणि एका झाडाजवळ थांबला. त्या रात्री त्याने अस्वलाची खूप वाट पाहिली, पण अस्वल काही त्याला दिसला नाही. असे 2-3 दिवस त्याने अस्वलाचा शोध घेतला, पण शेवटी निराश होऊन तो बँगलोरला परतला. बँगलोरला परतून 2 आठवड्यांपेक्षा कमी वेळ झाला असताना अँडरसनला वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं पत्र मिळालं. त्यात लिहिलं होतं की 2 लाकूड तोड्यांवर एका अस्वलाने हल्ला केलाय. एक जण मरण पावला तर दुसरा जखमी झाला. त्या अधिकाऱ्याने केलेल्या जखमांचं वर्णन आलमच्या मुलाच्या जखमांसारखंच होतं.
अँडरसनला कळालं की हा तोच अस्वल आहे. तो पुन्हा शिकारीसाठी निघाला आणि यावेळी त्याने मैसूर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या क्वार्टरमध्ये राहायचं ठरवलं. त्या अस्वलाचा शोध पुन्हा सुरू झाला. अशातच आणखी एक घटना घडली. एक छोटा मुलगा जंगलाजवळ खेळत होता आणि त्याचा मोठा भाऊ बकऱ्यांना गवत चरण्यासाठी घेऊन गेला होता. अचानक त्या लहान मुलाला आपल्या मोठ्या भावाची किंकाळी ऐकू आली. त्याने भावाला शोधलं, पण तो सापडलाच नाही. तो रडत फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या क्वार्टरजवळ पोहोचला. अँडरसनला त्याने सगळं सांगितलं आणि अँडरसन त्याच्यासोबत भावाला शोधायला निघाला. रात्र झाली होती म्हणून त्याने त्या लहान मुलाला परत पाठवलं आणि एकट्याने शोध सुरू ठेवला. थोड्याच वेळाने त्याला विव्हळण्याचा आवाज आला. त्या आवाजाचा अंदाज घेत एका झाडाखाली तो पोहोचला. तिथे त्या लहान मुलाचा भाऊ जखमी अवस्थेत पडला होता. अस्वलाने त्याला फरफटत जंगलात नेलं होतं. त्याच्या चेहऱ्याचं मांस निघालं होतं, हाडं मोडली होती आणि पोट फाटलं होतं. अँडरसनला माहीत होतं की या मुलाला वाचवणं आता कठीण आहे, पण तरीही त्याने त्याला पाठीवर उचललं आणि मदतीच्या शोधात निघाला. पण चालताना अँडरसनचा पाय सटकला आणि ते दोघे दगडावर आपटले. आता अँडरसनला सुद्धा चालता येत नव्हतं आणि जखमी मुलगा सुद्धा हळूहळू आपले श्वास सोडत होता. पण अँडरसनने त्या मुलाला तिथे सोडलं नाही. रायफल जवळ ठेवून त्यांनी सकाळ होण्याची वाट पाहिली. पहाटे त्या मुलाचे श्वास थांबले. दुपार झाली तेव्हा एक वन अधिकारी तिथे आला. त्याने अँडरसनला रुग्णालयात नेलं आणि त्या मुलाचा मृतदेह त्यांच्या कुटुंबाकडे पाठवला. रुग्णालयात डॉक्टरांनी सांगितलं की अँडरसनला 2 आठवडे चालता येणार नाही आणि त्यानंतरही चालण्यासाठी त्याला आधार घ्यावाच लागेल. पण रुग्णालयात असतानाच अँडरसनच्या मनात अस्वलाला मारण्याचा विचार पक्का झाला होता. हॉस्पिटलमधून बाहेर पडताच अँडरसन पुन्हा अस्वलाच्या मागावर निघाला. एका रात्री 11च्या सुमारास त्याला एक आवाज ऐकू आला. त्याने टॉर्च आवाजाच्या दिशेने फिरवली आणि त्याला एक भला मोठा अस्वल जवळ येताना दिसला. अँडरसनने आपली रायफल उचलली आणि निशाणा साधला. हा तोच अस्वल होता ज्याने अनेकांचे जीव घेतले होते, ज्याच्या त्रासामुळे अरसीकेरे गावकरी वैतागले होते. अँडरसनने पुढचा मागचा विचार न करता जवळ येणाऱ्या अस्वलाच्या डोक्यात गोळीच घातली. अस्वल जमिनीवर कोसळला. अखेर म्हैसूरच्या राक्षसाचा त्या दिवशी अंत झाला. या अस्वलाने डझनभर लोकांचा जीव घेतला होता आणि 24 जणांना जखमी केलं होतं. अँडरसन आपल्या पुस्तकात लिहितो की अस्वल सहसा हानी पोहोचवत नाहीत, पण हा अस्वल खुनी होता, त्याचा अंत आवश्यक होता. या घटनेनंतरही अँडरसनने अनेक हल्लेखोर प्राण्यांची शिकार केली होती, पण म्हैसूरचा अस्वल त्याच्या कायम लक्षात राहिला. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.